मंदोदरीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. समचरण सरोज सांद्र नीलांबुदांबुम जगन वेत पाने मंडलम मंडनाम च तरुण तुलसीमाला कंदरम कंजनेत्रम सदैव धवलासं विठ्ठलम चिंतयामि. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातो मुनींद्रे समागत्य तिष्ठन्तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेच वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. बुद्धया विशुदया युक्तो धृत्यात्मानं नियम्य च शब्दादीन विषयां पुंसा संगस्तेषुपजायते. शब्दादीन विषयां त्यक्ता राग द्वेष व्यवस्थितो. प्रस्तुत प्रवचन रूपी सेवेकरता घेतलेला श्लोक श्रीमद भगवद्गीतेतील 18व्या अध्यायामधला 51वा श्लोक आहे. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी परिहार देणं महत्वाचं असतं. तेव्हा आजच्या या पुण्य पवित्र दिनानिमित्ताने आजचा व्यास पौर्णिमेचा दिवस, त्या निमित्ताने प्रवचन रूपी पुष्प श्री व्यासांच्या चरणी समर्पित करण्याची संधी मला लाभली, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे शतशः आभार मानते. व्यास पौर्णिमा, तिला आपण गुरुपौर्णिमा म्हणतो. व्यास पौर्णिमा म्हणजे काय, तर त्या दिवशी प्रत्येक जण गुरुच्या रूपात, व्यासांच्या रूपात असणारे आपले सद्गुरू त्यांची यथासांग पूजा करतात. ही प्रथा खूप जुनी आहे. प्रभू रामचंद्राच्या काळापासून, भगवान कृष्णाच्या काळापासून ही प्रथा आहे. जिथं देवाला सुद्धा गुरु करावा लागला तिथं तुम्हा आम्हाला का गरज नाही गुरुची. गुरु करणं ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. माऊली म्हणतात, मनोमार्गे गेला तो तेथीची मुकला, किंवा गुरुपायी ठेविता भाव आपे आप भेटेल देव. तुम्ही डायरेक्ट देवापर्यंत जाऊ शकत नाही. तुम्हाला प्रथम गुरु हीच पायरी शोधावी लागेल आणि त्याच पायरीच्या आधाराने देवापर्यंत जाऊ शकता तुम्ही. तर गुरु जीवनामध्ये काय आहे? गुरु सर्वात श्रेष्ठ जीवनामधला एक टप्पा आहे.
गुरुचा अनुग्रह हे वाघिणीचं दूध आहे आणि जे ते वाघिणीचं दूध पितो तो जीवनामध्ये सफलच होतो. व्यासाची पूजा करायची म्हणजे काय करायचं किंवा गुरुची पूजा करायची म्हणजे काय करायचं? ही पूजा आहे ना, ही फक्त एक निमित्त मात्र आहे. त्यांची पूजा करायची म्हणजे त्यांनी आपल्याला जे काही ज्ञान दिलेलं आहे त्याचं संगोपन करणं ही खरी पूजा आहे. देवाला किंवा गुरुला हे झाडाचे पानं, फुलं, फळं हे काहीच लागत नसतं. त्यांना फक्त आपल्या कर्माची फळं लागतात. 18व्या अध्यायामध्ये एक ओवी आहे, आगा सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमाच्या वीरा पूजा केली अपरा तोषाला रे. भगवंताला, गुरुला कोणाला होत नाही. जर तृप्त करायचं असेल तर आपलं सत्कर्माची फळं फुलं भगवंताला अर्पण केली पाहिजे. दत्तात्रयाने 24 गुरु केले. ते काय म्हणतात, जो जो जयाचा घेतला गुण तो तो मी गुरु केला जाण, गुरुशी आले आघातपण जगही सर्वत्र गुरु दिशे. ही खरी गुरुची पूजा आहे. त्यांनी 24 गुरु केले. काय गरज होती त्यांना 24 गुरु करायची? आणि प्रत्येक जो जो गुरु केला त्याच्याकडून गुण घेतला त्यांनी. तसं आपण पण गुरु हा पारखून करावा. आणि ही खरी व्यक्तीची पूजा नाही, ही वृत्तीची पूजा आहे. व्यासोत्तिष्ठम जगत रे. आपण खरी म्हणजे व्यासाचे शिष्य आहोत, व्यासाची पूजा करत आहोत. व्यास कोण होते, काय होते, आपण असं म्हणजे सुटसुटीत टप्प्याटप्प्याने चिंतन करणार इथं. गुरु का करावा, गुरुची पूजा का करावी, गुरुकडून काय घ्यावा, गुरुला काय द्यावा, किंवा त्याच्या पलीकडे जाऊन व्यास महर्षी त्यांचं अगदी मुळापासून आपण चिंतन करणार आहे. कोण होते, काय होते, त्यांचे आई वडील कोण, त्यांनी काय केलं. तर गुरु न केल्याच्या नंतर आपली अवस्था काय असती. आता आपण पाहतो नामदेव महाराज एवढे देवांच्या जवळ होते, त्यांना गुरु भगवंतांनी सांगितलं तू माझ्यापाशी रात्रंदिवस आहेस, पण कसा आहेस, जसं काही स्वप्नातलं धन असतं ना, तुम्हाला स्वप्नात खूप काही धन मिळतं, जागे झालात का संपलं, ते धन शिल्लकच राहत नाही. तसं तुम्ही गुरु, तू जर गुरु केला तर मग तुझं माझ्या जवळ असणं अस्तित्व हे प्रखरतेने जाणव, म्हणून तू गुरु कर. म्हणून प्रत्यक्ष भगवंतांनी नामदेव महाराजाला विसोबा खेचराकडे पाठवलं. आता आपल्याला जास्त विश्लेषण करायचं नाही, कारण आपल्याला वेळ तेवढा नाही. तर नामदेव महाराजांना गुरु करावं लागलं, प्रभू रामचंद्राला गुरु करावं लागले.
भगवान श्रीकृष्णाने संदीपानी ऋषीला गुरु केलं, प्रभू रामचंद्राने वशिष्ठांना गुरु केलं आणि असे बरेच काही सगळ्या संतांनी गुरु केले. गुरुच्या जवळ भाव ठेवला म्हणून ते प्रत्यक्ष भगवंताच्या जवळ जाऊ शकले. गुरु कोण आहे हे तुम्ही पाहूच नका. गुरु कसाही असू द्या, फक्त तुमचा भाव तिथं दृढ पाहिजे. आणि त्या गुरुनी आपल्याला काय सांगितलंय, काय दिलंय आपल्याला, ह्याचं आपल्याला जतन करता आलं पाहिजे. नामदेव महाराजांनी गुरु केले, माऊलींनी गुरु केले. काय गरज होती त्यांना? गरज वाटली म्हणून केली. आपण काय म्हणतो, नाही नाही मला काय गुरु करायची गरज नाही. पण का गरज नाही? गरज प्रत्येकाला आहे. नारद महर्षी प्रत्येक दिवशी प्रथम त्यांचा नियम असायचा, भगवान विष्णूंची पूजा करायची, त्यांचं दर्शन घ्यायचं आणि मग भ्रमती करायची. एक दिवशी ते असेच गेले, भगवान विष्णूला भेटले, आगत स्वागत, गप्पा गोष्टी झाल्या आणि ते जायला निघले. ते दाराच्या बाहेर गेले आणि तेवढ्यात रुक्मिणी माता तिथं आल्या, लक्ष्मी माता तिथं आल्या आणि भगवान विष्णू बोलतात लक्ष्मीला, म्हणे ते नारद महर्षी बसले होते ना, त्या जागेवर थोडं गोमित्र टाकून जागा पवित्र कर. आणि हे नारद महर्षी दारात ऐकत होते. मग ते लगेच आतमध्ये आले आणि म्हटले, भगवंता हे काय, माझी जागा अपवित्र कशी काय, तुम्ही गोमित्र टाकून पवित्र करा म्हणतायत. ते म्हणे हो नारद महर्षी, तुम्ही जरी सगळ्या जगाचे गुरु असलात तरी तुम्हाला गुरु नाही, तुम्ही निगुरु आहात आणि निगुरूच्या जागेवर जो बसतो ती जागा अपवित्र असती आणि ते पातक बसणाऱ्याला लागतं, म्हणून ती जागा पवित्र करायला लावली आणि तुम्हाला आता गुरु करण्याची गरज आहे. मग ते गेले आणि त्यांनी गुरु केला. आता पुढे लांबवायचं नाही आपली. त्यांनी पण गुरु केला. महर्षी होते ते, व्यास वशिष्ठ सगळे महर्षी होते, ज्ञानी होते, तपस्वी होते, पण त्यांना सुद्धा गुरु करायची गरज पडली. म्हणून प्रत्येक जीवाने आधी गुरु करावा. गुरु देवापेक्षा श्रेष्ठ आहे, संत देवापेक्षा श्रेष्ठ आहे, दयाळू आहे. गुरु काय करतात? गुरु पायाळू असतात. गुरु आपल्या डोळ्यात अंजन घालतात आणि आपल्याला ज्ञानदृष्टी देतात. गुरु दाविल्या वाटा एवोनी विवेक तीर्थ तटा दोन्ही मळकटा बुद्धीचा तेने. आपल्या बुद्धीमध्ये सगळं विकार भरलेले असतात, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार, दंभ, हे सगळं आपल्या मनामध्ये भरलेलं असतं. त्याच्यामुळं त्या गुरु काय करतात, आपल्याला रस्ता दाखवतात विवेक तीर्थ तटाचा, म्हणजे ज्ञानाचा, आणि त्या तीर्थाच्या ठिकाणी घेऊन जातात आणि त्या तीर्थामध्ये आपल्याला ते ज्ञानरूपी साबण लावून ते आपल्याला पवित्र करतात.
म्हणून गुरु करण्याची अत्यंत गरज असते. आता आपण श्लोकाचा अर्थ थोडक्यात घेऊया. श्लोक आहे, बुद्धया विशुद्धया युक्तो धृत्यात्मानं नियम्य च शब्दादीन विषयांस त्यक्त्वा राग द्वेषो विनश्यति. या श्लोकाचा असा अर्थ आहे, जो शुद्ध अंतःकरणाने सात्विक हृदयाने भगवंताला शरण जातो तर सत्वगुणाने प्रसिद्ध होतो. त्याच्यामध्ये सत्वगुण आला म्हणजे अनायासे त्याच्यामधले काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर हे सगळे निघून जातात, तो त्याला थारा देत नाही. आणि त्या सत्वगुणी माणसाचा गुण काय असतो? त्याचं खाणं मापात असतं, झोप मापात असते, पुन्हा भाषण कमी असतं त्याचं, तो जास्त बोलत नाही, जास्त खात नाही, जास्त झोपत नाही, हा त्याचा एक गुण असतो. आणि एकांतात राहणं त्याला खूप आवडतं, साधना करायला त्याला आवडते, तो संयमी असतो, शांत असतो. ज्याप्रमाणे समुद्र आहे त्याच्यामध्ये एक पृथ्वीचा गुण असतो, एक समुद्राचा असतो आणि एक पर्वताचा असतो. माऊलीची ओवी आहे, पर्वती बैसिकान सांडावी, समुद्री रेखान ओलांडावी, पृथ्वी भूते व्हावी ही आज्ञा माझी. जसा पर्वत केवढं वादळ येऊ द्या, काही होऊ द्या, पण पर्वत कधी त्याची जागा सोडत नाही. पाऊस किती पडू द्या, नदी नाल्या गंगा किती समुद्राला मिळू द्या, पण ती समुद्र कधी मर्यादा सोडत नाही, रेषा कधी ओलांडत नाही. पृथ्वीवर किती जीव जन्माला येऊ द्या, त्या जीवाचा त्या पृथ्वीला भार होत नाही. त्याप्रमाणे संयम असतो तो सात्विक मनुष्यामध्ये. हा झाला त्या श्लोकाचा धावता अर्थ. आता आपण व्यासाची पूजा करतो, हे व्यास कोण होते? आता थोडक्यात आपण नेहमी बाकीचे प्रवचन ऐकवतो, पण मला असं वाटतं की व्यासाचा आपण पूर्ण डिटेलमध्ये माहिती घ्यावा. हे व्यास वसिष्ठाचे पंतू आहेत. वसिष्ठाचा मुलगा शक्ती, शक्तीचा मुलगा पराशर आणि पराशराचा मुलगा व्यास. तर व्यासाचा जन्म कसा होतो याची एक कथा आहे. ज्या वेळेला मत्स्यगंधा नावाची मुलगी असती, तर ती मत्स्यगंधा नावाची मुलीचा जन्म कसा होतो? एक वेळेला उपरिचर राजा त्या गंगेच्या काठून जात असतो. आता काही काही गोष्टी न सांगण्यासारख्या याच्यात आलेल्या आहेत, आपण समजण्याकरता सांगावं लागतं. त्या गंगेमध्ये त्या उपरिचर राजाचं वीर्य पतन होतं आणि त्या नदीमध्ये, यमुना नदीमध्ये एक आद्रिका नावाची अप्सरा ब्रह्मदेवाच्या शापामुळं ती माशाच्या जन्माला आलेली असते आणि ते उपरिचर राजाचं वीर्य ती प्राशन करती, त्या योग्य तिला गर्भ राहतो.
आणि मग तो मासा त्या मत्स्यगंधाचे वडील गंगाभट, तर ते नाव चालवतात, मासे पकडतात. त्या एक दिवशी त्यांच्या त्या जाळ्याला खूप असा मोठा मासा लागला. ते घरी घेऊन गेले. त्यांच्या पत्नीने तो मासा कापला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच्यातून दोन बालक जन्माला आले. मग त्या गंगा भटांनी ते दोन बालक घेऊन त्या उपरिचर राजाकडे गेले आणि मग त्या राजाला दाखवले, म्हणे हे दोन बालक मला माशामधून मिळाले. तर त्या उपरिचर राजाला समजलं का हे बालक आपलेच आहेत, आपलंच वीर्यपतन त्या गंगेमध्ये झालं होतं. मग तो म्हणे हो ठीक आहे म्हणे, मी या बालकांचं संगोपन करतो. पण त्या गंगा भटाला मूलबाळ नव्हतं. त्यांनी त्या राजाकडे विनंती केली, म्हणे मला पण मूलबाळ नाहीये, तर मग मला मुलगी तरी द्या म्हणे. आणि तो त्या मुलीला घेऊन आला. मुलीला घेऊन आला. माश्याच्या पोटातून जन्माला आली म्हणून ती मत्स्यगंधा नावाने प्रसिद्ध झाली. ती लहानाची मोठी झाली. नंतर मग ती वडिलांबरोबर मासे पकडायला किंवा नाव चालवायला मदत करत होती. आणि अशीच एक दिवशी ती एकटीच नाव घेऊन म्हणजे नाव चालवत होती आणि संध्याकाळचा टाइम होता. तिने नाव झाडाला बांधून आता घरी जाणार, तेवढ्यात पराशर ऋषी तिथे आले आणि त्यांनी विनंती केली त्या मुलीला, म्हणे बाळा मला नदी पार करायची. तेव्हा ती बोलली नाही म्हणे महाराज, आता रात्रीची वेळ होत आली आहे, मला घरी लवकर जायचंय. त्यांनी विनंती केली, शेवट ती मुलगी तयार झाली आणि ते पराशर ऋषी त्या नावेत बसले. कसं असतं, भगवंताला अवतार घ्यायचा असतो ना, त्यावेळेला काही पण घडतं. हे पराशर ऋषी एवढे तपस्वी, एवढे ज्ञानी असताना सुद्धा भगवान शंकरांनी त्या पराशर ऋषीच्या मनामध्ये काम निर्माण केला. आणि काही वेळापूर्वी बाळा बेटा बोलणाऱ्या पराशर ऋषीच्या मनामध्ये काम निर्माण झाला आणि ते बोलायला लागले, म्हणे बेटा तू फक्त नाव चालवायला आणि मासे पकडण्याकरता जन्माला आलेली नाहीस. माझी एक इच्छा आहे, तू माझ्या मुलाची आई हो आणि तुझ्या पोटी एवढा महान विभूती जन्माला येणार आहे आणि ती आपल्या भारत देशाकरता खूप काही महत्वाची आहे, तेव्हा तू माझ्या मुलाची आई हो. ती एवढी घाबरली, ती म्हणली नाही म्हणे मी कुमारी आहे, मी एवढी काळी कुळकुळीत आहे, माझ्या अंगाची दुर्गंधी सुटलेली आहे, तुम्ही एवढे ऋषी तपस्वी असताना तुम्ही असे विचार का तुमच्या मनात येतात? तेव्हा ते ऋषी सांगतात याच्यातून काहीतरी निर्माण व्हायचंय, मी खूप तपस्वी आहे, रंभा उर्वशी पुढे सुद्धा माझं कधी मन बदललं नाही, पण आज माझ्या मनामध्ये काम निर्माण झालाय, याच्या मागं कुठला तरी हेतू आहे. शेवट हो नाही म्हणता पूर्वी बाकीच्या गोष्टी करावंच लागत नव्हत्या. द्रौपदीला आपल्या कुंतीला मंत्रानेच पुत्र झाले होते. शेवट हो म्हटल्याच्या नंतर त्यांचा काय संगम झाला, काय झालं आणि व्यास महर्षीचा जन्म झाला. जसा जन्म झाला ते एकाएकी असं असं करत एकदम तारुण्य रूपात काही क्षणात प्रगट झाले. त्यांचा कलर काळा होता आणि यमुनेच्या काठावर त्यांचा जन्म झाला म्हणून कृष्ण द्वैपायन हे नाव त्यांचं होतं सुरुवातीचं. जन्म झाला काही मिनिटात ते तारुण्यात रूपांतर झालं आणि त्यांनी त्यांच्या आईला म्हणजे या मत्स्यगंधाला, अजून तिचं नाव मत्स्यगंधाच आहे, त्या मत्स्यगंधाला नमस्कार केला आणि सांगितलं म्हणे, माते आता मला खूप काही कामं करायचे, तर तपश्चर्या करायची, ग्रंथाची रचना करायची आणि मी काशीला जाऊन तपश्चर्या करणार आहे, मला आज्ञा दे. तुला ज्या वेळेला माझी गरज वाटल त्यावेळेला तुम्हाला बोलव, मी त्यावेळेला प्रगट होईल. आणि मग ते कृष्णद्वैपायन ते काशीला निघून गेले. पराशर ऋषींनी पण तिला सांगितलं की आता तू घरी जाऊ शकतेस, तुझं कौमार्य बाधित आहे, तुझं कौमार्य म्हणजे भ्रष्ट झालेलं नाही. आणि मग ते बोलले का तू माझं मी मागणी घातली आणि तू पूर्ण केली, मी खुश आहे. आज आपल्या म्हणजे भारत देशाकरता खूप महान विभूती जन्माला आली आहे तुझ्यापासून, तर मी तुला तुझ्या जे शरीराचा दुर्गंध आहे, माशाचा वास येतो तिला, तुला मी सुगंध देतो आणि योजन एक योजनेपर्यंत तुझा सुगंध दरवळेल म्हणून तुझं योजनगंध हे नाव मी ठेवतो. आणि सत्य मूर्ती तुझ्या पोटातून जन्माला आलेली आहे म्हणून सत्यवती एक नाव तुझं ठेवतो. तू आता म्हणे तुझ्या घरी जाऊ शकते, तू पूर्णपणे पवित्र आहेस आणि तुझं एका अशा प्रसिद्ध राजाशी लग्न होईल म्हणे. मग ती घरी आली. घरी आल्याच्या नंतर एक दिवशी संतनू राजा शिकारीला गेला आणि त्याने येताना तिला पाहिलं. आता हे रटाळ तर कथा वाटत नाही तुम्हाला, म्हणजे एकदम चित्त देऊन ऐका, याच्यामध्ये खूप काही घेण्यासारखे. मग तो संतनू राजा त्या रस्त्याने चालला होता आणि त्या नावाड्याच्या झोपडी पुढे ही मत्स्यगंधा उभी होती, सत्यवती योजनगंधा. मग तिला पाहून त्या संतनू राजाला एवढा मोह निर्माण झाला की आता हिच्याशी आपण लग्न करावं म्हणून. पण तिच्या वडिलाला विचारलं, त्या वडिलांनी सांगितलं म्हणे माझ्या मुलीशी तू का लग्न करतो म्हणे, तुझ्या मुलाशी माझ्या मुलीचं लग्न कर म्हणे, तुझ्याशी लग्न करून माझ्या मुलीला काय फायदा होईल म्हणे, तुझा मोठा मुलगा आहे देवव्रत गंगानंदन, तो राजा बनल म्हणे, माझ्या मुलीला काय भेटणार आहे. मग आता हा तिथं काहीच बोलू शकत नव्हता. तो आला राजवाड्यामध्ये, त्याने प्रधानाला सांगितलं का एक मुलगी मी पाहिली आहे, मला खूप आवडली, माझी तिच्याबरोबर लग्न करण्याची खूप इच्छा आहे.
पण तिच्या वडिलांनी नकार दिलाय. आणि मग त्या दिवशीपासून तो शंतनू राजा एवढा दुर्नी लागला, आजारी पडला, खूप म्हणजे कृश झाला. हे देवव्रत सारखे विचारत होते, बाबा काय झालं तुम्हाला, तुमची तब्येत बरी नाही का, तुम्ही कशाच्या टेन्शनमध्ये आहेत, काय समस्या आहे मला सांगा. पण आता मुलाला काय सांगणार आहे, मुलगा लग्नाला आलेला असताना मला लग्न करायचं असं तर म्हणू शकत नव्हता तो. मग ते देवव्रतनी प्रधानाला विचारलं, म्हणे काय प्रॉब्लेम आहे हा. मग त्यांनी सांगितलं का तुमचे वडील एका मुलीच्या प्रेमात पडले तर आणि त्याच्यामुळं ते खूप मनाला झुरतायत. मग त्यांनी शोध काढला आणि त्या गंगा भट्टाच्या आश्रम झोपडीमध्ये आले आणि त्यांनी त्या गंगा भट्टाला नमस्कार केला आणि म्हणे मी तुमच्याकडे एक प्रस्ताव घेऊन आलोय, माझ्याकरता आई आणि माझ्या वडिलाकरता पत्नी म्हणून मी तुमच्या मुलीची मागणी करतोय. तेव्हा ते गंगा भट बोलले, म्हणे तू काय मागणी करतो आई म्हणून आणि माझ्या वडिलाची पत्नी म्हणून, पण माझ्या मुलीला थोडं राज्य भेटणार आहे, तू राजा होशील आणि नंतर काय होणार आहे म्हणे. मग त्यावेळेला त्या देवव्रतानी प्रतिज्ञा केली, महान प्रतिज्ञा केली, म्हणून त्यांना नाव तिथून पुढं भीष्म नाव पडलं. मग त्यांनी प्रतिज्ञा केली, मी अजन्म ब्रह्मचारी राहील, म्हणजे लग्नाचा विषयच नाही आला, आणि कधीही राजाच्या गादीवर बसणार नाही, पूर्ण स्वातंत्र्य तुमच्या मुलीला राजाचं भेटल. मग ते पुढे त्यांचं लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर त्या सत्यवतीला दोन मुलं झाली, एक विचित्रवीर्य आणि दुसरा आहे काहीतरी असं नाव. तर असे दोन मुलं झाले आणि ते दोन मुलं एका युद्धामध्ये मारल्या गेले. त्यांना मुलबाळ झालेलं नव्हतं. ज्या वेळेला ते दोन्ही मुलं गेले त्यावेळेला सत्यवतीला विचार पडला का आता ह्या हस्तिनापुराची गादी रिकामीच राहील, आता काय करायचं. त्यावेळेला तिने भीष्माला बोलवलं आणि सांगितलं का आता तो त्या विचित्रवीर्याचे आणि याच्या अशा अंबा, अंबालिका आणि अंबिका ह्या तीन पत्न्या होत्या. तर मग त्या भीष्माला विचारलं की तू याच्यातल्या एखादी बरोबर लग्न कर, म्हणजे आपल्या हस्तिनापुराच्या गादीला वारस मिळेल. तेव्हा भीष्माने सांगितलं, मी क्षत्रिय आहे आणि क्षत्रियांनी केलेली प्रतिज्ञा हा त्याचा आत्मा असतो, मी कधीही प्रतिज्ञा मोडणार नाही, भलं तुमचं हस्तिनापुराचं गादी जरी मोकळी राहिली तरी. मग तिने सांगितलं का, मग तिच्या लक्षात आलं का आपल्याला व्यासाने सांगितलं होतं तुला जेव्हा गरज लागेल तेव्हा मला बोलव. मग भीष्म गेले आणि व्यासाला घेऊन आले. आल्याच्या नंतर आणि व्यासानी ज्या वेळेला ते काशीला गेले तेव्हा त्यांनी भगवान शंकराची आराधना केली. त्यांनी 4 वेद, साही शास्त्र, 18 पुराण, महाभारत, श्रीमद भगवद्गीता अशा अनेक ग्रंथाचं लिखाण केलं त्यांनी. अनेक ग्रंथरूपी भांडवल त्यांनी आज तुमच्या आमच्यापर्यंत दिलेलं आहे. म्हणूनच म्हणतात व्यासोच्चिष्टम जगत्रयम. व्यासाचं उष्ट म्हणजे हे ग्रंथ आहे. आणि मग त्यांनी शंकराची प्रार्थना केली, शंकर प्रसन्न झाले आणि ब्रह्मदेवानी एक वेद शंकराच्या मार्फत व्यासांना दिला. आणि तोपर्यंत त्यांचं नाव कृष्ण द्वैपायन होतं. मग त्यावेळेला भगवान शंकरांनी सांगितलं, तुम्ही एका वेदाचे 4 वेद केले, शाही शास्त्र 18 पुराण 4 वेद हे तुम्ही निर्माण केलेत, म्हणून मी आज तुम्हाला वेद अभ्यास, त्याचा अपभ्रंश वेद व्यास झाले. वेदाचा अभ्यास केला म्हणून त्यांचं नाव वेद अभ्यास नाव पडलं, ते आपण वेदव्यास म्हणतो. आणि त्या वेदव्यासांना भीष्म घ्यायला गेले. त्यांनी सांगितलं अशी अशी समस्या आहे आणि मला आईने विनंती केली का तू त्यांच्याबरोबर लग्न कर, म्हणजे हस्तिनापुराच्या गादीला वारस भेटेल, पण मी प्रतिज्ञा केलेली, मी ते मोडू शकत नाही. मग त्यावेळेला व्यास बोलतात का ती माझी आई आहे, तिची आज्ञा पाळणं माझं काम आहे. मग त्या आल्याच्या नंतर सत्यवतीला नमस्कार केला, तिने तिची समस्या सांगितली. पण त्यावेळेला वेदव्यास बोलले, माते मला 1 वर्षाचा अवधी दे, कारण मी आता घनघोर तपश्चर्येमध्ये, आणि या घनघोर तपश्चर्येमधून जर काही घडलं तर ते विचित्र घडून चांगलं घडणार नाही. पण ती सत्यवतीमध्ये म्हणे माझ्याकडे 1 वर्षाचा कालावधी नाही, जे काय असेल ते आताच. मग ठीक आहे म्हणे. मग तर मग ते त्यांनी सांगितलं का मग आता त्या अंबालिकेला माझ्याकडे पाठवा. मग ते वियोग संयोग असं काहीतरी आहे, त्याच्यात मार्फत त्यांना मुलं होणार होते. मग पहिल्यांनी आंबा गेली, अंबिका गेली तिने त्या आता एवढे घनघोर तपश्चर्या करणाऱ्याच्या चेहऱ्यावर काय तेज असेल, ते तेज पाहिल्याबरोबर तिने डोळे झाकले. डोळे झाकले, परिणाम धृतराष्ट्र जन्माला आला, आंधळा जन्माला आला. त्याच्यानंतर अंबालिकाला पाठवलं. अंबालिका गेली, तिने डोळे झाकले नाही, पण ती एवढी घाबरली, एवढी घाबरली ना, त्या भीतीपोटी ती पूर्ण पांढरी पडली. परिणाम पंडू राजा जन्माला आला. त्याला जन्मताच पांढरा फटक होता, म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं म्हणजे कोडयुक्त होता. आणि अंबिका गेलीच नाही, अंबिका घाबरली, दोघीची काय अवस्था झाली, माझी काय होईल म्हणून ती गेलीच नाही. तिने दाशीला पाठवलं, पण दाशीला पाठवलं, ती दाशी एवढी फ्रेश गेली, हसत हसत गेली. त्या व्यासांच्या नजरेला नजर लावली, हातात हात घेतला आणि मोकळ्या मनाने त्यांच्याबरोबर गप्पा मारल्या.
परिणाम विदुर जन्माला आले. आणि मग ते व्यासाने सांगितलं सत्यवतीला का दोन्हीनी असं असं म्हणजे घाबरली, एक ती पांढरी पडली, एकीने डोळे झाकले, तिला आंधळा पुत्र होईल, हिला कोडयुक्त मुलगा होईल. आणि जी दाशी होती ती दाशी एवढी मोकळ्या मनाने गप्पा मारल्या, डोळ्यात डोळे घातले, हातात हात घातला, परिणाम विद्वान पुत्र तिला होईल आणि तो विदुर नावाने विख्यात होईल. ही एकंदरीत मला हे सांगावं असं वाटलं का आपण नेहमी व्यास पौर्णिमा साजरी करतो, पण व्यास कोण होते आणि काय होते हे समजावं म्हणून ही कथा सांगण्यात आली. तर आता आपण वारीकडे बोलू सरकूया. चिंतन आपल्याला लय मोठं.